महाराष्ट्र ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होणार आहे. देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. 2014मध्ये मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर वेगवान निर्णय, जनकल्याणकारी योजना आणि पारदर्शक प्रशासन या त्रिसूत्रीनं त्यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनात स्थान मिळवलं. जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणलं. हजारो गावं पाणीदार झाली, दुष्काळाच्या समस्या कमी झाल्या आणि राज्यातला बळीराजा सुखी समृद्ध झाला. मेट्रो प्रकल्पांची गतीनं अंमलबजावणी करून त्यांनी मुंबई, पुणे आणि नागपूर या शहरांसाठी भविष्यातल्या पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीमची भक्कम पायाभरणी केली. हीच दृष्टी महाराष्ट्राला भविष्यातल्या शहरीकरणाच्या दिशेनं नेत आहे. उद्योगधंदे आणि रोजगार निर्मितीसाठी मेक इन महाराष्ट्र या योजनेअंतर्गत त्यांनी मोठ्या गुंतवणुकीला प्रोत्साहन दिलं. त्यातून राज्याच्या तरुणांसाठी रोजगाराचे नवे पर्याय निर्माण झाले. आदिवासी आणि आर्थिक दुर्बल घटकांसाठी केलेल्या विविध कल्याणकारी योजनांमुळे समाजातल्या सर्व स्तरांना न्याय मिळाला. दूरदृष्टी, संवेदनशीलता आणि लोकाभिमुख नेतृत्व हीच त्यांच्या कार्याची ओळख बनली. त्यांनी महाराष्ट्राला दिलेल्या विकासाची दिशा दूरगामी असून ती प्रत्येक नागरिकाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणत आहे. मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताना देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या जनतेच्या विश्वासाला आणि अपेक्षांना नव्या उंचीवर नेण्याचा वसा घेतील. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी झटणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विकासाची शिखरं सर करेल हे नक्की.